आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. रेकॉर्ड वरील गुन्हेगाराकडुन एक पिस्टल व दोन जिवंत काडतुस केली जप्त. दिनांक 30 रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन निकम व स्टाफ असे सिंहगड रोड पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार सागर शेडगे, देवा चव्हाण यांना त्यांच्या खास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की पांढऱ्या रंगाचा फुल बाहीचा शर्ट व काळ्या रंगाची जीन्स पॅन्ट घातलेल्या इसमाकडे गावठी पिस्टल असून तो फन टाईम थिएटरचे मागील रोडवर कॅनॉलजवळ वडगाव, पुणे इथं आहे. अशी खात्रीशीर बातमी मिळताच त्यांनी सदरची बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन निकम यांना कळवली असता त्यांनी ती माननीय वरिष्ठांना कळवल्यानं वरिष्ठांनी बातमीची खात्री करून योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिले. सदर कारवाई करण्याकामी वरील स्टाफसह रवाना झाले. मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी जाऊन पाहण्याकरता बातमीतील वर्णनाचा इसम हा फनटाईम थिएटरच्या मागील सार्वजनिक रोडवरून पायी चालत असल्याचं दिसून आले. त्याची व पोलिसांची नजरानजर होताच तो पोलिसांना पाहून सदर ठिकाणाहून निघून जात असताना त्यास वरील स्टाफच्या मदतीनं दिनांक 31 मार्च रोजी 12 वाजून 20 मिनिटांच्या सुमारास पकडून त्यास त्याचे नाव व गाव पत्ता विचारले असता त्यानं त्याचं नाव साहिल मार्थंड साखरे, वयवर्ष 23, राहणार फ्लॅट नंबर 404, दांगटचाळ, साई चौक, वडगाव बुद्रुक, पुणे असं असल्याचं सांगितले. त्या सदर ठिकाणी येण्याचे व पोलिसांना पाहून निघून जाण्याचं कारण विचारले असता त्यानं उडवा उडवीची व असमाधानकारक उत्तरं देऊ लागल्यानं त्याची अंगझडती घेता त्याच्याजवळ 40,000 रुपये किमतीची एक गावठी पिस्टल, 2,000 रुपये किमतीची दोन जिवंत काडतुसं मिळून आल्यानं त्याच्यावर सिंहगड रोड पोलीस स्टेशन इथं गुन्हा रजिस्टर नंबर 171/2025, आर्म ॲक्ट कलम 325 सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 37(1), 135 अन्वये गुन्हा नोंद करून त्यास अटक करण्यात आली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन निकम करत आहेत. सदरची कामगिरी श्री दिलीप दाईंगडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक उत्तम भजनावळे, पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन निकम, पोलीस उपनिरीक्षक संतोष भांडवलकर, पोलीस अंमलदार संजय शिंदे, उत्तम आरू, अण्णा केकान, विकास बांदल, अमोल पाटील, निलेश भोरडे, गणेश झगडे, देवा चव्हाण, विकास पांडुळे, राहुल ओलेकर, सागर शेडगे, विनायक मोहिते यांच्या पथकानं केली आहे.